नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण संध्याकाळी खाडीवरती फिशिंगला गेलेलो, आता जस्ट आपल्या जेट्टीवरती वरती एकदम, आणि एक नंबर असा कॅच झालाय. थांबा, हा बघ, बऱ्याच दिवसाने मस्त कॅच झालाय, कानई लागली बऱ्याच दिवसाने, म्हणजे जवळजवळ मला वाटतं 20 एक दिवस तरी झाले. त्याच्यानंतर हा मासा लागला एकदम चांगल्या साईजचा, 2.5 किलो आहे प्रॉपर, एक नंबर साईज आहे. तर मासे लागत नाही ना, म्हणून मी गोप्रो वगैरे काही घेऊन गेलेलो नाही, व्हिडिओ शूट करायचा नव्हता, असं सहजच फिशिंगला गेलेलो फक्त टाइमपास टाइमपास म्हणून. ॲक्च्युली ताण पण नव्हता, भरती आहे, तरी पण हा लागला, वाट बघत होता माझी. तर मस्तपैकी ह्याला कटिंग करूया बोनलेस, आणि आज ना रेसिपी दाखवतो तुम्हाला कानई बिर्याणीची. मस्तपैकी कानई बिर्याणी बनवूया सुसाटमध्ये. लगेच ह्याला कटिंग करूया मस्तपैकी बोनलेस. चला दाखवतो कट कसा करायचा, मोठा मासा कसा कापायचा दाखवतो. चला, लय मोठी मोठी खवळात, तर खवळ काढून घेतो पटापट लगेचच, दोन्ही साईडची चांगली एकदम सोलबडवून घेते लगेच. खवळ झाली काढून, आता कापूया मस्त की दोन्ही साईडचं बोनलेस काढूया. हा बघा, हा कानईमधला बोत असा घोळमध्ये असतो, याची किंमत लय असते, घोळमधला बोत. जेव्हापासून आपण हा सुरा बनवला ना तेव्हापासून जरा मासे कापायला बरं पडतं एकदम मस्त. आता मोठे मासे कापायला व्हायचे ना आपल्या रेग्युलर कोयत्याने. असा हा बघा कसला पीस आला मस्तपैकी बोनलेस, पूर्ण बोनलेस. चकाकी बघा कसली आहे त्याचे, मस्तपैकी मस्तपैकी असे पीस करायचे बर्फीसारखे.
तर मोठी साईज असेल ना, साधारण 2 किलो 2.5 किलो, तर अशी कट करायची, म्हणजे मस्त की बोनलेस पण येतं आणि मधला काटा राहतो ना त्याचं मग सार बनवायचं, कालवण बनवायचं. तर इकडे बघता हे बघा, हे सगळं बोनलेस आहे, मस्त पीस बघा, हे असे फ्राय करून खायचे एकदम जबरदस्त. तर बिर्याणीला एकच नंबर पीस आहेत. तर इकडे बघताय मासा कापून घेतलाय मस्तपैकी, एकच नंबर एकदम ताजा ताजा मासा आहे. तर बिर्याणी शेफ आहे इकडे कविता. कविताने मागे बनवली होती केव्हा ती, हा युवक दादा आलेली तेव्हा खूपच भारी झालेली.
हा, युवक दादा आलेले तेव्हा.
पण तेव्हा कसं माहिती आहे, रेसिपी मी शूट नाही केली, थोडासा वेळ नव्हता, घाई गडबडीत होतो. तर आज प्रॉपर रेसिपी शूट करून दाखवतो तुम्हाला कान्हाची बिर्याणी कशी होते, जिताडा बिर्याणी. आधी काय करायचं, मसाला लावायचा ना.
हा, मसाला लावून घेऊया.
आणि दुसरी गोष्ट ना, कांदा फ्राय करून टाकायचा ह्याच्यामध्ये, पण जरा आधी मसाले लावूया बाकीचे, नंतर मग कांदा फ्राय करून टाकूया. करा सुरुवात.
आधी आपण मीठ टाकूया.
हे टाकलंय मीठ. तर माशाची बिर्याणी म्हणजे आगळ पाहिजेच, माशामध्ये आगळ पाहिजे, कोकम आगळ आहे. ही आलं लसूण पेस्ट आहे, ही मिरची पावडर आहे,
चिकन मसाला,
हा चिकन मसाला आहे. चिकन मसाला आमच्याकडे वापरणं मॅन्डेटरी आहे, होय ना, कंपल्सरी आहे.
हा गरम मसाला.
हा गरम मसाला, ही हळद. आता सांग मला, आपण चिकन मसाला काय यूज करतो सगळ्या रेसिपीमध्ये?
तुम्ही काय यूज करता?
कोण मी, माझ्याकडे असतो ना काय म्हणून यूज करतो.
आमच्याकडे पण असतो म्हणून आम्ही यूज करतो.
<laughs> हा बिर्याणी मसाला. आता फिश बिर्याणी मसाला तर मिळत नाही मार्केटमध्ये, तर हा चिकन बिर्याणी मसाला आहे. चिकन बिर्याणी बनवतो ना आपण, तसंच बनवायचं ना,
सेम प्रोसेस, फक्त दही नाही टाकायचं, बाकी सेम.
फक्त दही नाही टाकलं आपण मच्छीमध्ये, दही नाही यूज करत, बाकी सेम.
बाकी जशी चिकन बिर्याणी बनतो तशी सेम.
आता ह्याच्यामध्ये ना कांदा फ्राय करून टाकायचा आहे. पीस बघा आपण केवढे ठेवले, एकदम पण मोठे मोठे नाही ठेवले आणि एकदम पण छोटे नाही ठेवले. तांदूळ भिजत घालूया, बासमती तांदूळ आहेत बिर्याणीचे.
तर हे टाकले तांदूळ भिजत. कांदे वगैरे कापेपर्यंत जवळजवळ अर्धा तास मला वाटतं जाईल, त्याच्यामुळे अर्धा तास तरी तांदूळ भिजत राहतीलच. चला आता कांदे कापूया. कोण कापते कांदे? मी कापू की मदत करू?
हा, कापताय तर काप.
तर हे बघा लगेचच 4 कांदे कापले पटकन. पण ना नवीन कांदा आहे थोडासा, बघा लालवाला. हा कांदा रडवतो थोडासा. लगेच कांदा ना फ्राय करूया. तापले तापले तेल लगेच होईल मस्तपैकी. चांगले एकदम ब्राऊन होईपर्यंत तळायचे. कांदा कसा सोनेरी होईपर्यंत तळतात ना. हा इकडे फ्राय केलेला कांदा टाकलाय, त्याने टेस्ट खूप खतरनाक येते बिर्याणीला फ्राय केलेल्या कांद्याने. तांदूळ शिजवून घेऊया. हे खडे मसाले आहेत,
वेलची दोन.
वेलची आहे, काळी मिरी आहे, दालचिनी आहे, लवंग आहे, चक्री फूल आहे. चक्री फुलच म्हणतात ना ते का, चक्री फूल आहे.
हम्म.
इकडे मस्तपैकी पाण्याला उखळ आला एकदम. हे तांदूळ मग अशी भिजत ठेवली होती आपण. हे मीठ, मीठ कसं माहिती आहे ह्याच्यामध्ये जास्त लागतं, पाणी खूप असतं ना त्याच्यामुळे. हे लिंबू, लिंबू पिळायचं म्हणजे भात असा फळफळीत होतो मस्तपैकी आणि फ्लेवर पण येतो लिंबाचा राईसला. तर हे तेल टाकूया थोडंसं. तर इकडे बघताय भात रेडी झाला आहे, तांदूळ शिजला आहे आपला. इकडे राईस शिजवून घेतला आहे, हा फ्राय केलेला कांदा, इकडे मसाला लावला आहे माशांना, कांदा घेतला आहे, कोथिंबीर आहे, टोमॅटो आहे आणि मिरची आहे. काही जण टोमॅटो यूज करतात बिर्याणीमध्ये, काही काही नाही करत. कांदा आणि टोमॅटो प्युरी आहे. हे पीठ आहे गव्हाचं, दम द्यायला नंतर टोपाला पॅक करायला. चला तर आता ग्रेव्ही बनवूया पटकन. टोप तापला, इकडे तेल टाकलंय. तर हे खडे मसाले बाकीचे उरलेले, 2 मिरच्या, हा कांदा, हा टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, मसाले टाकूया, हळद, मिरची पावडर, चिकन मसाला थोडासा, हा गरम मसाला, ही कांदा टोमॅटो प्युरी आहे आणि ग्रेव्ही खूप भारी होते. तर फायनली जिताडा कानई मासे मला वाटतं आताच फिरवून घ्यायला पाहिजे चांगले एकदम. त्याच्यानंतर फिरवलात ना तर मला वाटतं तो कुस्करतील ना, कुस्करतील.
हम्म.
हे थोडंसं पाणी पाणी टाकलंय, ही कोथिंबीर. ओके, तर आता मासा शिजू देत. तर इकडे बघताय ग्रेव्ही रेडी झाली आपली. तर आता थोडीशी काढून घेऊया आपण. चिकन बिर्याणी बनवताना जशा लेअर लावतो ना तशा लावायच्यात, दोन साधारण. तर थोडीशी ग्रेव्ही काढून घेऊया ताटामध्ये आणि मग राईस लावूया. एकच नंबर, ह्याच्यासोबत पण राईस खायला खूप मजा येईल. अशी ग्रेव्ही झाली खतरनाक, मस्तपैकी सुगंध आला, बिर्याणी टाईप एकदम भारी. हा राईस, तर राईस टाकलाय, हे वरून घी, तूप आहे तूप, फ्राय केलेला कांदा, कोथिंबीर, ही ग्रेव्ही वरून काढून ठेवलेली. एकच नंबर होणार, एकच नंबर होणार. जबरदस्त सुगंध येतोय ग्रेव्हीला. हा उरलेला राईस, फ्राय केलेला कांदा, हा ठेवला निखारा वरती आणि त्याच्यावरती घी टाकायचं, म्हणजे खूपच जबरदस्त असा फ्लेवर येतो बिर्याणीला. पूर्ण पॅक करून घेऊया पिठाने. तो पूर्णपणे बंद केला आहे गव्हाच्या पिठाने. तर मस्तपैकी स्लो गॅस करूया. तवा ठेवला इकडे आणि टोप आता तव्यावरती ठेवायचा आहे.
नाही तो कशा
किती वेळ ठेवायचा?
5-7 मिनिटं.
5 ते 7 मिनटं ठेवायचा. 5 ते 7 मिनिटात, 5 ते 7 मिनिटात रेडी चिकन बिर्याणी नाही कसली जिताडा बिर्याणी, कानाई बिर्याणी रेडी होणार खतरनाक.
रेडी बिर्याणी.
हे बघा पीस पण फ्राय केलेत मस्त की 6 रवा फ्राय. होहने आलो बघा मग अशी तू गेलेलो. एवढा दमून आलास तू, कुठे गेलेला? हा ए हा खूप लांब गेलेला, धावत धावत आलाय मला वाटतं.
होय आणि
हां हवय घालतो या काय. चला मित्रांनो या बिर्याणी खायला या. आता बघूया कशी झाली ती. एकच नंबर झाली असणार. वाव. बस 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 आधी. हे दोघं सेम सेम आहेत. हा हनी आहे, ही बेल आहे. तर मस्तपैकी जिताडा बिर्याणी आणि फ्राय. तर या मित्रांनो काने बिर्याणी खाऊया दुसऱ्यांदा. मागे आपण पहिल्यांदाच बनवली होती, मग आज परत बनवली, पण त्या दिवशी खूपच भारी झालेली. आजची बघूया. पहिल्यांदाच आधी हा माशाचा पीस भेटलाय, तो खाऊन बघूया. जबरदस्त. म्हणजे कालवणातला मासा असतो ना त्याच्यापेक्षा बराचसा वेगळा लागतोय. म्हणजे असा रोस्ट केलेला आपण मासा लागतो ना तसा लागतोय. जबरदस्त. मला वाटतं कालवणापेक्षा ना फिश बिर्याणी खूपच भारी होती आणि एकदम ताजा मासा होता. जस्ट आणला, कटिंग केला आणि बिर्याणी बनवली. जिताड्याची टेस्ट तर खूप अफलातूनच असते. त्या दिवशी पण खूप भारी झालेली, आज पण मस्त झाली एकदम. त्याच्यामधले मासे एवढे मस्त कसे होतात काय कळत नाही. पीस खाऊन बघ, खूप भारी लागतो. त्याला रोस्ट केलेल्याचा फ्लेवर येतो ना थोडासा.
वेगळाच फ्लेवर.
होय, खूप भारी.
मस्त झाली.
तर मित्रांनो ना बरेच दिवस प्लॅन होता जिताडा बिर्याणी बनवायचा, म्हणजे कानाई बिर्याणी बनवायचा, पण मासाच सापडत नव्हता. काय रे आणि या हा बघ काय तर बरेच दिवस ना मासाच लागत नव्हता, जवळजवळ 15-20 दिवस झाले. आणि आज संध्याकाळी मी अचानक गेलो असंच फिशिंगला टाइमपास टाइमपास म्हणून, आणि तेव्हा मस्तपैकी ही कानई लागली 2.5 किलोची, एकच नंबर. मासा जर ताजा असेल ना तर त्याची टेस्ट तर अफलातूनच असते आणि बिर्याणी म्हटला तर खूपच छान झालेली. तर तुम्हाला जर मिळत असेल ना, जिताडा वगैरे मिळाला असेल तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा, सेम अशीच बिर्याणी बनवून. खरंच मला धन्यवाद बोलाल. तर आता हा व्हिडिओ तर इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.